गोवंशासोबत अत्याचार करणाऱ्या नराधमास अटक, अकोटफाईल पोलिसांची कारवाई. गोवंशासोबत दुष्कर्म केल्याचा संतापजनक प्रकार अकोटफाईल पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडकीस आला असून पोलिसांनी तातडीने कारवाई करत नराधमास अटक केली आहे. या घटनेचा व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर परिसरात तणाव निर्माण झाला होता. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या आरोपीने वय पन्नास, राहणार अकोटफैल, अकोला याने तीन टॉवर जवळील शेतात असलेल्या जनावरांच्या गोठ्यात एका गायीसोबत अत्याचार केला होता. ही कृत्याची दृश्य व्हिडिओच्या माध्यमातून समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर बजरंग दलाचे कार्यकर्ते संबंधित आरोपीचा शोध घेऊ लागले. या गंभीर घटनेची माहिती अकोटफाईल पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक अरुण परदेशी यांनी तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधून पथक तयार केले. पोहवा प्रशांत इंगळे, पोहवा योगेश काटकर, इम्रान शाह आणि ओम बेनिवाड यांच्या पथकाने आरोपीचा शोध घेऊन त्यास अकोटफैल येथून अटक केली. या प्रकारामुळे संपूर्ण परिसरात तीव्र संताप व्यक्त होत आहे. जनावरांसोबत केलेली ही अमानुष कृती अत्यंत निंदनीय असून आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. पुढील तपास पोलीस हवालदार योगेश काटकर हे ठाणेदार अरुण परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत, अशी माहिती दिनांक दोन जून रोजी सायंकाळी सात वाजता अकोटफैल पोलिसांनी दिली आहे.